सत्तावीस वर्षांनंतर दिल्लीच्या विधानसभेत सत्ता मिळवलेल्या भाजपनं ऐतिहासिक यश नारी शक्तीच्या हाती या राज्याची सूत्र देऊन सेलिब्रेशन करण्याचा निर्णय घेतलाय. पन्नास वर्षीय रेखा गुप्ता या पहिल्यांदाच आमदार झालेल्या महिलेला मुख्यमंत्री करण्याचा निर्णय भाजपच्या हायकमांडनं घेऊन सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलाय. पंतप्रधान Narendra Modi यांच्या उपस्थितीत रेखा गुप्ता यांनी दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. कोण आहेत या रेखा गुप्ता, त्यांचीच निवड का करण्यात आली, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. गेल्या अकरा वर्षांपासून केंद्रात मोदींचं सरकार असलं तरी दिल्ली हे राज्य मात्र आम आदमीच्या ताब्यात होतं. ही खंत मोदींना सातत्यानं बोचत होती. अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीकरांना अनेक मोफत योजना दिल्यामुळे राजधानीतील लोकांनी गेल्या तीन निवडणुकात सातत्यानं केजरीवाल यांच्या आप पक्षाला निवडून दिलं होतं. देशातील बहुतांश राज्यात मोदींच्या नेतृत्वात भाजपनं सत्ता मिळवली, पण दिल्ली काही त्यांच्या हाती येत नव्हती. अखेर या निवडणुकीत सत्तर पैकी अठ्ठेचाळीस आमदार निवडून आणत भाजपनं सत्तावीस वर्षांनंतर दिल्ली जिंकण्याचं स्वप्न पूर्ण केलंय. आता यावेळी आम आदमी पक्षाचा पराभव का झाला व भाजपला इतकं चमत्कारिक यश कसं मिळालं याचं विश्लेषण आपण नंतर करूयात. पण आता भाजपला एक हाती सत्ता मिळाली तर मुख्यमंत्रीपदी कुणाची वर्णी लागणार याविषयी वेगवेगळे तर्क लावले जात होते. मध्य प्रदेश, राजस्थान प्रमाणे एखादा नवा चेहरा देऊन मोदी स्वपक्षीय नेत्यांना धक्का देतील असे आडाखे बांधले जात होते. मात्र मध्येच महाराष्ट्रात मोदींनी या धक्का तंत्राच्या पॅटर्नला ब्रेक लावून निवडणुकीपूर्वी ज्या चेहऱ्याची राज्यभर चर्चा होती त्याच देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावर पुन्हा संधी देऊन जनतेच्या अपेक्षा पूर्ण केल्या होत्या. त्यामुळे दिल्लीत मोदी धक्का तंत्रावर विश्वास ठेवतात की मातब्बर नेतृत्वालाच संधी देतात याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं होतं. यामध्ये सर्वाधिक चर्चेत नाव होतं ते प्रवेश वर्मा यांचं. माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा पराभव केल्यामुळे ते देशभर चर्चेत आलेच होते. आता त्यांनाच मुख्यमंत्री केलं जाईल अशा अटकळी लावल्या जात होत्या. जाट समुदायाचं नेतृत्व करणारे वर्मा हे माजी मुख्यमंत्री साहिब सिंग वर्मा यांचे सुपुत्र आहेत. म्हणजेच त्यांचं घराणं अनेक वर्षांपासून भाजपचं निष्ठावंत आहे. प्रवेश वर्मा हे दुसऱ्यांदा आमदार झालेत, दोन वेळा खासदारही होते, म्हणजेच त्यांना संसदीय राजकारणाचा चांगला अनुभवही आहे. या कारणामुळे त्यांच्याकडेच दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पाहिलं जात होतं. पण मोदींनी पुन्हा इथं धक्का तंत्राचा वापर करून घराणेशाहीला प्राधान्य न देता रेखा गुप्ता या महिलेच्या नावाची घोषणा केली आहे. विशेष म्हणजे रेखा या पहिल्यांदा आमदार झाल्यात. लगेच त्यांना राज्याचं नेतृत्व करण्याची संधी देण्यात आल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. दिल्लीतील शालिमार बाग विधानसभा मतदारसंघातून गुप्ता यांनी आम आदमी पक्षाच्या आमदार वंदना कुमारी यांचा सुमारे तीस हजार मतांनी पराभव केलाय. विशेष म्हणजे गेल्या दोन निवडणुकात याच वंदना कुमारी यांच्याकडून रेखा गुप्तांना पराभव पत्करावा लागला होता. त्या दोन टर्म मध्ये दिल्लीत आपची हवा होती म्हणून वंदना कुमारींना यश मिळत गेलं. यावेळी भाजपची हवा असल्यामुळे गुप्ता विजयी झाल्या व आता तर त्यांना थेट मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली आहे. हरियाणाच्या जिंद गावात एकोणवीस जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी रेखा गुप्ता यांचा जन्म झाला. त्यांचे वडील बँक ऑफ इंडियामध्ये मॅनेजर होते. रेखा दोन वर्षांच्या असताना त्यांच्या वडिलांची दिल्लीत बदली झाली, तेव्हापासून हे कुटुंब राजधानीत स्थायिक झालं. रेखा यांनी पदवीनंतर एल एल बी नंतर एम बी ए केलंय. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्या अभाविपच्या माध्यमातून विद्यार्थी राजकारणात आल्या. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघाच्या सचिव व एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये विद्यार्थी संघाच्या अध्यक्ष बनल्या. त्यानंतर सक्रिय राजकारणात उतरल्या. उत्तरी पित्तमपुराच्या नगरसेविका बनल्या. दोन हजार दहा मध्ये भाजप राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्याही झाल्या. तेव्हापासून दिल्लीतील राजकारणाच्या वर्तुळात त्यांचं महत्वाचं स्थान बनत गेलं. आता त्या थेट राज्याचं नेतृत्व करतील. दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावर महिलेला संधी देण्यामागं मोदी व अमित शहा यांनी जे निकष लावले ते खालीलप्रमाणे असावेत असं पक्षाच्या वर्तुळात बोललं जातं. एक म्हणजे या निवडणुकीत भाजपला महिलांची पंचेचाळीस टक्के मतं मिळाली आहेत. सत्तावीस वर्षांनंतर मिळालेल्या यशात महिलांचाच मोठा वाटा आहे याची जाणीव असल्यानं मोदींनी यंदा महिलेलाच मुख्यमंत्री बनवायचं ठरवलं होतं. यावेळी दिल्लीत पाच महिला निवडून आल्या, त्यापैकी चार भाजपच्या आहेत. या चौघींमध्ये घराणेशाहीचा वारसा नसलेल्या उच्च शिक्षित असलेल्या रेखा यांना संधी देण्यात आल्याचं मानलं जातं. दुसरं कारण म्हणजे रेखा यांच्या नावाची शिफारस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून झाली आहे. आपल्या राजकीय कारकिर्दीची अभाविप पासून सुरुवात करणाऱ्या रेखा यांचं संघ परिवाराशी जवळचं नातं आहे. पक्षाशी निष्ठावंत हाही एक निकष त्यांच्या निवडीसाठी महत्त्वपूर्ण ठरलाय. रेखा गुप्ता या वैश्य समाजातून येतात. यापूर्वीचे तीन वेळचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हेही वैश्य समाजाचे होते. अर्थात केजरीवाल हे समाजाच्या जोरावर निवडून आले नव्हते, तर कामाच्या जोरावर त्यांना यश मिळत होतं. पण केजरीवाल पायउतार झाले तरी पुन्हा वैश्य समाजालाच नेतृत्व देऊन मोदींनी या समाजाला खुश करण्याचा प्रयत्न केलाय. दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री होण्याचा मान रेखा यांना मिळालाय. यापूर्वी congress च्या शीला दीक्षित यांनी सर्वाधिक पंधरा वर्ष दिल्लीचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. नंतर ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपच्या सुषमा स्वराज यांना काही काळासाठी मुख्यमंत्री बनवण्यात आलं होतं, पण नंतरच्या निवडणुकीत भाजप पराभूत झाली. गेल्या वर्षी दारू घोटाळ्यात अरविंद केजरीवाल तुरुंगात गेल्यामुळे आपनं आतिशी यांना मुख्यमंत्री केलं. त्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनल्या होत्या.
मात्र त्यांनाही अल्पकाळच हे पद भूषवण्याची संधी मिळाली. आताही आतिशी निवडून आल्या आहेत, पण त्यांचा आप पक्ष विरोधी बाकावर गेलाय आणि चौथ्या महिला मुख्यमंत्री होण्याचा मान रेखा गुप्ता यांना मिळालाय. पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आले की मुख्यमंत्री होण्याचा मान फारच कमी नेत्यांना मिळतो, अगदी अपवादानं मिळतो असंही म्हटल्यास वावगं ठरणार नाही. पण दिल्लीनं आतापर्यंत आठ मुख्यमंत्री दिले, त्यापैकी सात नेते हे पहिल्यांदा आमदार झाले की लगेच मुख्यमंत्री झाले होते. रेखा गुप्तांचं नशीबही असंच उजळलं आहे. त्यांच्यापूर्वी ब्रह्मप्रकाश गुरमुख, निहाल सिंग, मदनलाल खुराणा, साहेब सिंग वर्मा, शीला दीक्षित, अरविंद केजरीवाल आणि अतिशी हे सात नेते पहिल्यांदा आमदार होताच मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले होते. फक्त सुषमा स्वराज अपवाद होत्या, त्या खासदार असताना मुख्यमंत्री बनल्या होत्या. दिल्ली सारख्या छोट्या राज्यानं आतापर्यंत आठ पैकी चार महिला मुख्यमंत्री बनवण्याचा विक्रम केलाय. स्वतःला पुरोगामी राज्य म्हणून घेणाऱ्या महाराष्ट्रानं मात्र गेल्या साठ वर्षात एकाही महिलेला मुख्यमंत्री पदावर संधी दिली नाही, ही खंत मात्र आहेच.